Marathi nibandh aadarsh vidyarthi। एक आदर्श विद्यार्थी तो असतो जो आपल्या कर्तव्यांची आणि जबाबदाऱ्यांची पूर्ण जाणीव ठेवतो. तो तरुण पिढीसाठी मार्ग मोकळा करतो. आजचे विद्यार्थी उद्याचे नेते आहेत. विद्यार्थ्यांसमोर उच्च आदर्श असेल तर राष्ट्र प्रगती करू शकते. जो विद्यार्थी जास्त गुण मिळवतो तो आदर्श विद्यार्थी असतोच असे नाही. तो शाळेत नवीन विक्रम प्रस्थापित करू शकतो, परंतु त्याच्या वास्तविक जीवनात तो पूर्णपणे अपयशी ठरू शकतो. आदर्श विद्यार्थी हा साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचा अवतार असावा. तो निर्भय आणि जीवनातील संकटांना संकटांना तोंड देण्याइतका धैर्यवान आहे. आदर्श विद्यार्थी आचार आणि शिस्तीच्या नियमानुसार जगतो. जीवनाचा हाच काळ असतो जेव्हा चारित्र्याचा पाया रचला जातो. संपत्ती नष्ट झाली तर काही गमावले जात नाही असे बरोबर म्हटले आहे. जर आरोग्य हरवले तर काहीतरी हरवले आणि जर चारित्र्य हरवले तर सर्व काही हरवले. शिस्तीची जाणीव नसलेला विद्यार्थी रड नसलेल्या जहाजासारखा असतो. ते वाहून जाते आणि बंदरापर्यंत कधीही पोहोचत नाही. त्याने शाळेच्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि शिक्षकांच्या आदेशांचे पालन केले पाहिजे. त्याने आपल्या मित्रांची निवड हुशारीने करावी. कोणतीही वाईट गोष्ट त्याला मोहात पाडणार नाही याची खात्री करण्यासाठी तो पूर्णपणे जागरूक असला पाहिजे. एक कुजलेले सफरचंद संपूर्ण टोपली खराब करते हे त्याला चांगलेच माहीत आहे. एक आदर्श विद्यार्थ्याला माहीत असते की तो त्याच्या पालकांचे खूप ऋणी आहे. जेव्हा तो त्याच्या प्रौढ जीवनात प्रवेश करतो तेव्हा तो त्याची काळजी घेण्यास विसरत नाही. तो मानवतेचा सेवक आहे.
तो आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या चिंता आणि समस्या सामायिक करतो. त्यांना समाजसेवेची आवड आहे. समाजात प्रचलित असलेल्या विविध समस्यावर उपाय शोधण्यात तो सक्रिय असला पाहिजे. आपल्या देशाला अशा विद्यार्थ्यांची गरज आहे ज्यांचे स्नायू लोखंडाचे आणि नसा पोलादाच्या आहेत. त्यांना विश्वातील रहस्ये आणि रहस्यामध्ये खोलवर जाण्यास सक्षम असावे. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालूनही कर्तव्य बजावण्याचा निर्धार केला पाहिजे. असे विद्यार्थीच देशाला समृद्धी आणि सर्वांगीण विकास साधण्यास मदत करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.